राजर्षी शाहू महाराज वृध्द साहित्यिक व कलावंत मानधन योजना समितीकडे चालू वर्षामध्ये तीनशे पन्नास प्रस्ताव दाखल झाले होते. त्यापैकी खरोखरच गरजू होतकरू कलाकारांना न्याय देण्याच्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. खऱ्या अर्थाने केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे. जिल्ह्यासाठी शंभर कलावंतांचे मानधन प्रस्ताव मंजुरीचा कोठा आहे. तो किमान कोकणातील कलाकारांसाठी दोनशे करण्यात यावा अशी शासनाकडे मागणी केली आहे. ज्या कलाकारांचे प्रस्ताव मंजूर झाले आहेत त्या कलाकारांना भाजपकडून पत्र वाटप करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष संतोष कानडे यांनी दिली.
पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्याचं कारणच असं आहे की कलाकाराचा मान सन्मान करण्याची जबाबदारी आपल्या कोकणचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या या तालुक्याचे तडफदार आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब यांनी जी मला महत्वाची जबाबदारी दिली, त्या जबाबदारीचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी जे शंभर लाभार्थी जिल्ह्यातून निवडलेले आहेत त्यामधील कणकवली तालुक्यातील जे लाभार्थी आहेत, मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक लाभार्थ्यांना आम्ही त्यांचा सन्मान केला. आज ही शेवटचा दिवस आणि शेवट आम्ही कणकवली तालुका ठेवला होता समारोपाचा दिवस, आणि म्हणून कणकवली तालुक्यामध्ये या ठिकाणी या ठिकाणी कणकवली तालुक्यामध्ये आज जे लाभार्थी होते त्यांचं त्यांना आम्ही सन्मानित केलं. सन्मान म्हणजे त्यांना जी पेन्शन चालू केली आमच्या समितीच्या माध्यमातून, त्या पेन्शनची जाणीव आणि त्यांना एक पत्र आम्ही त्यांनी दिलं. हा पहिलाच उपक्रम आम्ही पहिलाच राबवलेला आहे. असा उपक्रम अजूनपर्यंत जिल्ह्यामध्ये कोणी राबवलेला नाही. याचं कारण असं आहे की त्या लाभार्थ्याला जे शंभर लाभार्थी त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक पाच पाच माणसं जरी जॉईन झाली तरी शंभर मध्ये पाचशे लोकांचा आम्ही सन्मान केला जिल्ह्यातील कुटुंबांचा. त्यामुळे आम्हाला त्याचा एक आदर वाटतो. आणि या ठिकाणी हे मी कोणामुळे करू शकलो तर आदरणीय राणे साहेब, आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय निलेशजी राणे साहेब, त्यानंतर आदरणीय या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय भारतीय जनता पार्टीचे प्रभाकरजी सावंत साहेब, सर्वच आमचे जे पदाधिकारी आहेत या सर्वांच्या माध्यमातून या कलाकारांना मी न्याय देऊ शकलो, हे एक माझ्यासाठी भाग्य आहे. आणि तुम्हाला याच माध्यमातून मला सर्वांना सांगायचं आहे की कलाकार मानधनमध्ये जे वंचित म्हणजे जे खरोखरच ज्यांनी आपली घरदारं सोडून भजनाची परंपरा चालू ठेवली, ज्यांनी आयुष्यभर दशावतार नाटक केलं, अशा अशांनाच या ठिकाणी आम्ही सन्मानित केलं. आणि या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.